Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत जी एस बी
तीर्थवासी अगर ज्यांच्याकडे क्यू आर कोड आहे, क्यू आर कोडची लाईन आहे पुढे, क्यू आर कोडची लाईन आगे आइए, आगे बढ़ते रहिए, क्यू आर कोड की लाइन आगे है, आइए चलते रहिए, आपका क्यू आर कोड रहेगा, आपका प्रसाद.
सोन्याचा गणपती माटुंग्याला. माटुंगा या ठिकाणी गणपती बसत आहे. खूप प्रसिद्ध आहे आणि खूप नवसाला पावणारा गणपती आहे. आणि साऊथ इंडियनचे सगळे समाजचा गणपती आहे तो आणि खूप मस्त आहे. पण ह्यावेळी गर्दी खूप होती, प्रमाणाच्या बाहेर गर्दी असल्यामुळे जास्त शूट करता नाही आलं. आणि पाहू शकताय आहे माझ्या बहिणीचा मुलगा आणि इथे माझी बहीण आहे. आणि माझ्या बहिणीचा मुलगा बी खूप एन्जॉय करत होता. आम्ही पासनी गेलो होतो तरीही आम्हाला खूप मोठी खूप मोठ्या रांगेमध्ये आम्हाला प्रवास करायला लागत होता. प्रवास सॉरी म्हणजे आम्ही रांगेतूनच चाललो होतो दर्शन घेण्यासाठी. खूप गर्दी होती. आम्हाला पास काढूनसुद्धा आमचं त्या लाईनीमध्ये बरोबर दीड घंटा गेला होता. आणि मग आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. आणि खूप छान आहे बघण्यासारखं. यावेळी काही जास्त शूट करता आलं नाही. तिथे अन्नसुद्धा मिळते, पण ह्या ह्या वेळेस तर आम्ही खा खायला बी आम्हाला भेटलं नाही, म्हणजे संपला होता. तर आहे जी एस बीचा गणपती, सोन्याचा गणपती माटुंगा. चला दर्शन घ्या घर बसल्या. आणि मग आमचं दर्शन झाल्यावर आम्ही निघत आहोत आमच्या घरी, म्हणजे धारावी. धारावीला आम्ही जात आहोत तिथून. तर आमच्या घरी पण गणपती बाप्पा बसल्यामुळे आम्हाला पूजा, सत्यनारायणची पूजा करायची होती. पहिलाच टाईम होता गणपती बसलेला. तर पाहू शकताय अशी ह्या प्रकारे पूजा आपण सत्यनारायणची पूजा केलेली होती. तर छान गणपती बाप्पा बी बसले होते. तर आणि आणि माझ्या माहेरी म्हणजे अजून माझ्या चुलत्याच्या घरी पण गौरी, ज्येष्ठा गौरी पूजन पण ठेवलेले होते. तिथेही आम्ही गेलो, तिथेही पाया वगैरे पडलो. तर गणपती बाप्पा मोरया. आणि हे आहे ज्येष्ठा गौरी पूजन. तर ज्येष्ठा गौरी बसले होते माझ्या चुलत्याच्या घरी. तर पाहू शकताय छान पूजा घातली होती आणि तो पहिलाच दिवस होता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी खूप छान पूजा होती, पण काय जायला भेटलं नाही, खूप वेळ झाला होता. आणि मी पहिल्याच दिवशीचं हे चित्रीकरण केलेलं आहे. खूप छान गौरी बसवते माझी चुलती, खूप मस्त बसवते, खूप छान बघण्यासारखं असतं. सर्व साहित्य त्या देवीजवळ ठेवलेलं असतं आणि खूप मस्त आहे.
पाहू शकताय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.